बघा, एका पाण्याच्या टाकीची लांबी दोन पॉईंट चार मीटर, रुंदी एक पॉईंट पाच मीटर, खोली ऐंशी मीटर आहे. तर टाकीचे घनफळ किती व ती टाकी पूर्ण भरण्यास किती लिटर पाणी लागेल असे दोन प्रश्न. लक्ष द्या. प्रथमतः टाकीचं घनफळ काढू. टाकीचं घनफळ. आता ही टाकी लेकरांनो आहे इष्टिका चित्ती आकाराची, म्हणजे टाकीचं घनफळ काढत असताना सूत्र वापरा, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. या सूत्राचा वापर आपण इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्यासाठी करतो. हे सूत्र इथं वापरा. आता लांबी टाकीची दोन पॉईंट चार मीटर, हे सर्व माप मीटरमध्ये आहे. रुंदी दीड मीटर आणि उंची म्हणजेच खोली असते. ह्या काही गोष्टी, खोली म्हणजेच उंची, अंतर म्हणजेच लांबी, हे काही भौमितिक समानार्थी शब्द पक्के मनामध्ये बिंबवा. आता इथं दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करू, नंतर दशांश चिन्ह देऊ. पंधरा चौक साठ, सहा, पंधरा दोन्ही तीस आणि सहा छत्तीस. लक्ष द्या, म्हणजे दशांश चिन्ह द्यायचं कुठं हो, हे एक घर, हे एक घर, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्यायचं. म्हणजे दशांश चिन्ह द्यायचं कुठं तर इथं. हे सहा जराशे व्यवस्थित काढा. हा गुणाकार तीन पॉईंट साठ. ओके, परत गुणिला ऐंशी, परत दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करू. हे शून्य अगोदर घेऊन ठेवू. लेकरांनो लक्ष द्या. आता आठ शून्य शून्य, आठ सखम अठ्ठेचाळीस, चार आठ चोवीस आणि चार अठ्ठावीस. दोन घरं सोडून दशांश चिन्ह, दोन घरं सोडून दशांश चिन्ह द्या. हे उत्तर प्राप्त झालं घन मीटरमध्ये.
टाकीचं घनफळ मिळालं. एका प्रश्नाचं उत्तर प्राप्त झालं. आता टाकी पूर्ण भरण्यास किती लिटर पाणी लागेल हा दुसरा प्रश्न. किती लिटर पाणी लागेल याचा अर्थ असा त्या टाकीची धारक क्षमता काय हा प्रश्न विचारला. धारक क्षमता किती, त्यासाठी एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, एक घनमीटर लेकरांनो लक्ष द्या म्हणजे एक हजार लिटर होतात. ह्या गोष्टी मलेच येतात असं नाही. नेहमी नेहमी गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला फार महत्व असते लेकरांनो. Practice make man perfect. गणिताचा सराव जास्त करा म्हणजे गणित अगदी सहज आणि सोपं बनून जाईल. ओके, एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर, तर घनफळ किती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. लक्ष द्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी घनमीटर हे त्या टाकीचं घनफळ आम्हाला मिळालं. एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी घनमीटर म्हणजे किती लिटर हो हा प्रश्न मनाशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी त्याला गुणीला फक्त हे हजार घ्या. हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. हे तीन शून्य देऊन टाका, एक दोन तीन, म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार. आणि हे उत्तर लिटरमध्ये दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार लिटर एवढं त्या टाकीमध्ये पाणी मावल. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी, टाकीत किती पाणी मावेल, इष्टिका चित्ती, घनफळावरील उदाहरणे, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.